आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, महाधुरळा महा ब्रेकिंग न्यूजमध्ये मी Gurubal Mali आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आता मे महिन्यात होतील असं वाटत नाही, कारण न्यायालयाची जी काही तारीख पे तारीख सुरू आहे त्याच्यामुळं ही निवडणूक आता पुढं जाणार हे जवळजवळ स्पष्ट झालेलं आहे. तरीही या निवडणुका होतील आणि त्यामध्ये आपली ताकद वाढली पाहिजे यासाठी आता सत्ताधारी महायुतीतलेच पक्ष अनेकांना आपल्या गटात प्रवेश देण्यासाठी प्रयत्न करू लागलेले आहेत. विशेषतः भाजप, शिवसेना शिंदे गट आणि अजित पवारांचा राष्ट्रवादी पक्ष या तिघांमध्येही आता महाविकास आघाडीतील काही नेत्यांना, माजी आमदारांना आपल्या सोबत घेण्यासाठी, आपल्या पक्षात घेण्यासाठी प्रचंड धडपड सुरू झालेली आहे. यातूनच काही पक्ष प्रवेश आता सुरू झालेले आहेत. माजी आमदार सुजित मिणचेकर असू दे किंवा संजय घाटगे असू दे किंवा अन्य काही नेते, या सगळ्यांचे जे काही प्रवेश आता होणार आहेत याचाच एक भाग आहे की आपली ताकद वाढवण्याचा प्रयत्न सुरू आहे. मध्यंतरी भाजपनं या या संदर्भात चंद्रकांत दादा पाटील यांनी घोषणा केली की पश्चिम महाराष्ट्रातील अनेक नेते आता भाजपमध्ये येणार. दुसरीकडे खासदार धैर्यशील माने यांनीही महाराष्ट्रातच नव्हे तर पश्चिम महाराष्ट्रातील अनेक नेते आमच्या पक्षात येणार अशी घोषणा केली. आणि तिसरीकडे अजित पवार यांनी देखील हळूहळू काही नेत्यांच्या संपर्कात राहून आपल्याकडं हे नेते कसे येतील हे पाहण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर सांगली जिल्ह्यातील पाच आमदार कोणता ना कोणता निर्णय तातडीने घेण्याची शक्यता आहे, त्या दृष्टीनं जोरदार हालचाली सुरू आहेत. यातले बहुतांशी आमदार, माजी आमदार हे राष्ट्रवादी शरद पवार गटाऐवजी अजित पवार गटाकडे जाण्याची चिन्ह आहेत. त्या दृष्टीनं निशिकांत पाटील हे प्रयत्न करत आहेत. अजित पवार यांच्या माध्यमातून निशिकांत पाटील हे काही नेत्यांशी, काही माजी आमदारांशी चर्चा करत आहेत. त्यामध्ये पहिलं नाव आहे जतचे माजी आमदार विलासराव जगताप. लोकसभा निवडणुकीत यांनी भाजपच्या विरोधात काम केलं, विधानसभा निवडणुकीत ही तेच केलं, बंडखोरी केली, बंडखोर उमेदवाराला ताकद दिली, त्यांना नंतर पक्षातून काढून टाकल्याचा जे काही नाटकही रचलं गेलं. या सगळ्या पार्श्वभूमीवर आता विलासराव जगताप हे अजित पवारांच्या राष्ट्रवादी पक्षात जाण्याची चिन्ह आहेत. त्या दृष्टीनं त्यांच्याशी संपर्क सुरू झालेला आहे, मोहीम सुरू झालेली आहे.
दुसरे माजी आमदार आहेत कवठे मंकाळचे अजितराव घोरपडे, ज्यांनी लोकसभेत भाजपचं काम केलं, विधानसभेत राष्ट्रवादीचं काम केलं. त्यामुळं आता काम केलंय तर या आमच्या पक्षात या पद्धतीनं त्यांच्याशीही संपर्क सुरू झालाय. हाही संपर्क निशिकांत पाटील हेच करतायत. म्हणजे अजित घोरपडे हे देखील आता राष्ट्रवादी अजित पवारांच्या गटात जाण्याची चिन्ह आहेत. तिसरे माजी आमदार आहेत राजेंद्र अण्णा देशमुख, ज्यांनी लोकसभेत भाजपचं काम केलं पण विधानसभेत शरद पवारांच्या राष्ट्रवादी पक्षाचं तिकीट मागितलं, तिकीट मिळालं नाही. ते वैभव पाटलांना गेल्यानंतर ते स्वतंत्र उभारले, पराभूत झाले. आता मात्र त्यांना सत्तेचा आधार हवा आहे आणि हा आधार अजित पवार गटाकडून मिळावा यासाठी त्यांचे प्रयत्न सुरू झाले आहेत. चौथे माजी आमदार आहेत मानसिंगराव नाईक, जे शरद पवार गटाच्या वतीनं विधानसभेत मैदानात उतरले. सत्यजित देशमुखांनी त्यांचा पराभव केला. त्यानंतर मात्र मानसिंगराव नाईक यांनी अनेकदा अजित पवार गटाच्या नेत्यांच्या गाठीभेटी घेतल्या. या गाठीभेटी या मतदारसंघातील विकासासाठी होत्या असं म्हणत त्यांनी जी गाठी गाठीभेटी घेतलेल्या आहेत त्याचा अर्थच असा आहे की ते सुद्धा आता शरद पवारांना रामराम करून अजित पवारांच्या राष्ट्रवादी गटात जाण्याच्या प्रयत्नात आहेत. आणि पाचवे माजी आमदार आहेत शिवाजीराव नाईक. भाजपचे एकेकाळचे हे आमदार शरद पवारांच्या गटात होते, पण त्यांनी आता हळूहळू अजित पवारांच्या गटात जाण्याचा एकूणच वाटचाल सुरू केलेली आहे. सांगली जिल्ह्यात अनेक नेत्यांना आपल्याकडे घेण्यासाठी जसं अजित पवार गटाचे प्रयत्न सुरू आहेत तसं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचेही प्रयत्न सुरू आहेत. त्यांनाही या जिल्ह्यात बळ हवं आहे, ताकद हवं आहे, कारण या या जिल्ह्यात एक आमदार सोडला तर त्यांची फारशी ताकद नाही, त्यामुळे त्यांनाही अधिक ताकद वाढवण्यासाठी त्यांचे प्रयत्न सुरू आहेत. या सगळ्यामध्ये आणखीन एक नाव आहे, माजी खासदार संजय काका पाटील. सोयीसाठी विधानसभेला ते राष्ट्रवादीत गेले, पण त्यांचं मन तिथं रमत नाही. भाजपची कार्यशाळे कार्यशाळा झाली कोल्हापुरात आणि व्यासपीठावर होते संजय काका पाटील. याचा अर्थ त्यांनी गुपचूप भाजप प्रवेश केलेला आहे, परत ते आलेले आहेत, फक्त अधिकृत घोषणा बाकी आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटाला ते अधिकृत कधी रामराम करतील आणि भाजपमध्ये येऊन कमळ कधी हातात धरतील एवढंच आता बघायचं आहे. पण त्यांचे सगळं पावलं ही भाजपच्या दिशेने पडलेली आहेत, फक्त अधिकृत घोषणा बाकी आहे.
जयश्रीताई पाटील यांचाही निर्णय लवकर होण्याची चिन्ह आहेत. ते आता अजित पवार गटात जाणार, शिंदे गटात जाणार की अन्य कोणता झेंडा खांद्यावर घेणार याची उत्सुकता आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर आमदार प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील हे भाजपमध्ये जाणार याची चर्चा गेली वर्षभर सुरू आहे. दोन दिवसापूर्वी प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांची त्यांनी भेट घेतली. ही भेट राजकीय नाही असं ते म्हणत असले तरी मध्यरात्रीची भेट ही राजकीयच असते हे सांगायला कोणत्या राजकीय विश्लेषकाची फारशी गरज नाही, कारण मध्यरात्री जी काय भेटी होतात त्यातूनच बऱ्याच वेळा पक्ष प्रवेश फोडाफोडी झालेले आहेत. कोल्हापूर जिल्ह्यात दोन माजी आमदारांनी पक्ष बदलण्यासाठी प्रयत्न सुरू केले. सुजित मिणचेकरांचा उद्या प्रवेश होईल, संजय घाटगेंचा प्रवेश थांबलाय, तोही लवकरच होईल. आता सांगली जिल्ह्यातल्या पाच माजी आमदारांचा नेमका झेंडा आता कोणता आहे, लवकरच कोणता झेंडा ते आपल्या खांद्यावर घेणार याचा निकाल लागेल. सध्या तरी अनेक जण अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा झेंडा हातात घेणार हे नक्की आहे. ऐनवेळी काय होईल हे सांगता येत नाही, तरीही या सगळ्यांना राष्ट्रवादीच्या झेंड्याखाली आणण्यासाठी निशिकांत पाटलांचे, विशेषतः अजित पवारांचे प्रयत्न सुरू आहेत. याचा अर्थ सरळ आहे, त्यांना जयंत पाटलांना शह द्यायचा आहे. त्यासाठीच सगळ्या माजी आमदारांना आपल्या पक्षात घ्यायचं घेण्यासाठी त्यांची धडपड सुरू झालेली आहे. आता बघूया जयंत पाटील यांना शह मिळणार की जयंत पाटीलच भाजपमध्ये जाणार जाऊन अजित पवार यांना शह देणार. धन्यवाद. आपल्याला असेच जर राजकीय अपडेट हवे असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनेल.
आई, कणीदार तूप म्हणजे काय ग?
<laughs> कणीदार तूप म्हणजे रवाळ, अगदी घरच्या तुपासारखं. कणीदार गोकुळ तूप.